नमस्कार. मराठी सुलेखन लेखनाच्या चौथ्या भागामध्ये तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत. आजच्या भागामध्ये आपण पुढील अक्षरगटाचं लेखन, त्या अक्षरगटामधील अक्षर कशा पद्धतीने लिहायचे, लिहिताना कोणती काळजी घ्यायची, त्याचा स्ट्रोक कशा पद्धतीने आला पाहिजे याची माहिती घेणार आहोत. पहा, आता आजचा जो अक्षरगट आहे आपला तो र, स, य आणि ख ही चार अक्षर आपण पाहणार आहोत. या अक्षरांकडे जर तुम्ही पाहिलं तर तुमच्या असं लक्षात येईल की त्याच्यातले काही भाग जे आहेत, काही अवयव जे आहेत त्या अक्षराचे, ते कॉमन आहेत चारही अक्षरांमध्ये. त्यामुळे त्यांचा एक अक्षरगट आपण लिहिण्याला सोयीस्कर जावं यासाठी घेतलेला आहे. दुसरी गोष्ट अशी, मागील भागामध्ये आपण प, श, फ, ण या चार अक्षरांचा सराव केलेला आहे, त्या चार अक्षरांचं लेखन केलेलं आहे. अशी आशा आहे की आपण त्या अक्षरांचा सराव केला असेल, ती अक्षरं आपल्याला चांगल्या पद्धतीने लिहिता येत असतील. बऱ्याच जणांचे फोन येतात की सर लिहिण्यासाठी वही कोणती वापरायची, तर मी तुम्हाला सर्वांना सांगू इच्छितो की फळ्यावर हे एकरेगी वही सारखं स्ट्रक्चर तयार केलेलं आहे. असं समजा की हे एकरेगीच वही आहे आणि एकाआड एक ओळीत लिहिणार आहेत आपण. आता या ओळीत लिहिल्यानंतर ही ओळ सोडून पुढच्या ओळीमध्ये लिहायचं आहे. असं लिहिल्यानं आपल्या लिहिण्याला एक विशिष्ट प्रकारची शिस्त येते. लिहिताना ओळ भरून लिहायचं आहे पूर्णपणे, ते कसं लिहायचं ते लिहिताना मी सांगणारच आहे. तत्पूर्वी मागील जे तीन भाग झालेले आहेत, अगदी मुळाक्षरांचे अवयव, त्यानंतर ग म भ न हा अक्षरगट आपण पाहिला, त्यानंतर प श फ ण हे अक्षरही पाहिले. त्यांचा सराव आपण केला नसेल तर त्याची लिंक डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे, तिथून ते व्हिडिओ पहा, मागचा सराव पूर्ण करा, म्हणजे तुम्हाला पुढचं शिकायला लिहायला सोपं जाणार आहे. आज आपण आता र, स, य आणि ख ही चार अक्षरं कशा पद्धतीने लिहायची हे पाहणार आहोत आणि लिहिताना कोणती काळजी घ्यायची हे देखील पाहणार आहोत. चला आपण र हे अक्षर कसं लिहिता येत ते पाहूयात. र अशाही पद्धतीने र लिहिला जातो. आणखी दुसरी एक पद्धत आहे, त्या पद्धतीने र लिहिला जातो. पहा, आता तुमच्यावर ठरवायचंय तुम्हाला कोणत्या पद्धतीने लिहायला सोपा जातोय तो लिहा. मी एक नंबरला जो लिहिलेला आहे तो र आपण या ठिकाणी आज शिकूयात काढायचा. ते त्याच्या स्टेप पहा, एक, दोन, तीन स्टेप मध्ये हे अक्षर पूर्ण होते. पहा, ही पहिली स्टेप, ही दुसरी स्टेप, ही तिसरी स्टेप.
याची दिशा पहा, डायरेक्शन कशी आहे अक्षराची. एक नंबर, दोन नंबरला हे वरून खाली यायचंय असं, आणि तीन नंबरला शीर्षरेषा पूर्ण. आता र हे अक्षर लिहिण्याचा आपण सराव करूयात. लक्षात घ्या, र चा हा जो वरचा भाग आहे तो थोडासा मोठा राहतो आहे तुलनेनं इतर अक्षरांच्या, म्हणजेच श, थ ही जी अक्षर पुढे घेणार आहोत त्यापेक्षा. र अक्षर लिहिताना तोंडाने त्याचा उच्चार करायचा आहे आणि लिहायचा आहे, जेणेकरून आपलं मग वाचनाचाही सराव होतो, लेखनाचाही सराव होतो. र र पहा, अशा पद्धतीने र आपण लिहिलेला आहे. र लिहिताना एक गोष्ट लक्षात घ्या, सुलेखनाच्या पेननी जर आपण लिहित असाल तर वरचा भाग जो आहे तो निमुळता आहे, इथं जाड होत जातो आणि रेषा जी आहे ती एकदमच निमुळती येते, अर्थात थिन लाईन येते. आणि हेच देवनागरीचं सौंदर्य आहे. सुलेखनाच्या पेननी लिहिल्यानंतर सेम तुमचं असं येणार आहे. बॉल पेननी किंवा सिस पेन्सिलनी जर आपण सराव करत असाल तर मात्र तुम्हाला हे जे स्ट्रोक आहेत अक्षराचे ते पाहायला मिळणार नाहीत. सुलेखनाचा पेन जर तुम्हाला हवा असेल तर खाली दिलेल्या नंबरवर आपण व्हॉट्सअप करू शकता, आपल्या पत्त्यावर तुमचा सुलेखनाचा पेन येऊन जाईल. आता पुढचं अक्षर लक्षात घ्या, र सारखंच दिसणार स, त्याच्यामध्ये काही बदल आहेत फक्त. पहिला पार्ट जो आहे तो सेम आहे, स. इथून हा पहिला पार्ट येतो एक, हे दोन नंबरला इथे येतं, हे तीन नंबर खालचा पार्ट, नंतर चार नंबर आणि पाच स्ट्रोक मध्ये किंवा पाच स्टेप मध्ये स हे अक्षर कंप्लीट होतं. त्याच्या स्टेप पाहूयात आपण आता. एक, दोन, तीन, चार, पाच. पाच स्टेप मध्ये स हे अक्षर पूर्ण झालेलं आहे. एक, दोन, तीन, चार आणि पाच स्टेप मध्ये. आता स लिहिण्याचा सराव करूयात. नीट लक्षात घ्या कसं लिहायचं ते. स तोंडाने म्हणूनच लिहायचे अक्षर लिहिताना. स शीर्षरेषा ओढताना लक्षात ठेवा, अक्षर पूर्णपणे झाकले गेलं पाहिजे, एवढी शीर्षरेषा ओढायची आहे.
स. एकरेगी वहीमध्ये लिहिताना पूर्ण ओळ भरून लिहायचंय. काही अक्षर अर्ध्यातच लटकतायत किंवा रेषेला, शीर्ष रेषेला स्पर्श नाहीये, या चुका होऊ द्यायच्या नाहीत, तरच आपलं अक्षर सुंदर दिसणार आहे. स. पहा, स लिहून झालेला आहे. अक्षराचं सौंदर्य तुमच्या लक्षात येईल. पहिल्यापासून शेवटपर्यंत जर पाहिलं तर प्रत्येक अक्षर एकसारखं आलेलं आहे. अशाच पद्धतीचा सराव करायचा आहे. प्रत्येक मुळाक्षर हे पान भरून लिहायचं आहे आणि कुठल्याही अक्षराची कुठल्याही अक्षराशी म्हणजे त्याच पानावरच्या तुलना केली तर त्याच्यामध्ये साम्य साधर्म्य आढळायला हवं. जर त्याच्यामध्ये लहान मोठेपणा, अक्षराचा कल, त्याची साईज, उंची, त्याची रुंदी याच्यामध्ये फरक आढळत असेल तर असं समजायचं की आपण सराव चुकीच्या पद्धतीने करतोय किंवा मनापासून करत नाही. लिहिताना रोज एकाच मुळाक्षराचा सराव करा, मात्र तो मनापासून करा आणि आपण लिहिलेलं आपल्या गुरुजींकडून, बाईंकडून, आपल्या सरांकडून, आई वडिलांकडून तपासून घ्या. आता पुढचं अक्षर आपण पाहूयात. याचं मात्र वरचे जे टोक आहे ते र आणि स पेक्षा तुलनेनं काय आहे, लहान आहे. तुम्ही जर तुलना इथं केली याच्याशी तर य थोडासा काय येतो, लहान येतो, लक्षात घ्या. त्याचे अवयव बघा कशा पद्धतीने, त्यांचे स्ट्रोक लक्षात घ्या. एक, दोन, तीन, चार. एक, दोन, तीन, चार स्टेप मध्ये य पूर्ण झाला. एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, यच हे जे पोट आहे खालचं ते खालच्या रेषेला टेकता कामा नये. ते जर त्याला टेकलं तर ते अक्षर चुकीच्या पद्धतीने लिहिलेलं आहे असं समजावं. रेषेपासून ते काही अंतर वरतीच राहतंय. पहा, स्टेप लक्षात घ्या. एक, दोन, तीन, चार स्टेप मध्ये य पूर्ण झालेला आहे. आता य लिहिण्याचा आपण सराव करूयात. य, य, पेन उचलायचा आहे. हा, आपण बऱ्याच वेळा असं इथं घेतो, डायरेक्ट वर जातो, पुन्हा वरून खाली येतो, असं करायचं नाहीये. पेन उचलायचा आहे, योग्य त्या ठिकाणी पेन उचलायचा आहे. हे सोडून दिलं आणि नंतर रेष मारली. य, सुलेखन करताना लक्षात घ्या, जी शीर्ष रेषा आहे ती एकदम सरळ आली पाहिजे, स्ट्रेट आली पाहिजे, ती खालीवर व्हायला नको. आता माझी रेष ओढताना बघा, ती जी एकरेगी मार्जिन आहे त्या रेषेला बरोबर खेटून प्रत्येक मुळाक्षराची रेषा आहे. इथे तुम्हाला कट दिसत आहेत पहा, हे अशा पद्धतीचे जे कट आहे धारधार, ते जर आले तरच आपल्या अक्षराला सौंदर्य प्राप्त होतं. य मध्ये बघा, इथे एकदम थिन लाईन आली आणि इकडे ती जाड जाड होत जाते इथपर्यंत. शीर्षरेषा आणि उभादंडा जो आहे ते एकाच साईज मध्ये आहेत. हे बारकावे जे आहेत ते सुलेखनाच्या पेननी लिहिताना लक्षात घ्यायचे आहेत. पंचेचाळीस डिग्रीच्या अँगलमध्ये पेन पकडून बरोबर त्यांना लिहायचं आहे, तरच तुम्हाला लिहिण्यातला आनंद मिळणार आहे किंवा जे अपेक्षित असणारं अक्षराचं सौंदर्य आहे ते आपल्याला समजणार आहे. आता याच अक्षरगटामधलं पुढचं अक्षर आहे ख. पहा आता ख लिहिताना खचही पोट रेषेला खाली टेकत नाहीये. ख थोडंसं रुंद अक्षर बघा दुसऱ्या अक्षरांच्या तुलनेने. ख डायरेक्शन लक्षात घ्या, एक, दोन, तीन, चार, पाच स्टेप मध्ये ख पूर्ण होतोय. पहा त्या स्टेप लक्षात घ्या कोणकोणत्या त्या, एक, दोन, तीन, चार, पाच. पाच स्टेप मध्ये हे अक्षर पूर्ण होते पहा, एक, दोन, तीन, चार, पाचव्या स्टेपला ते पूर्ण झालेलं आहे. आपण त्याच्या लेखनाचा सराव करूयात. आता ख लिहिताना ही गोष्ट लक्षात ठेवा की खचं हे जे खालचं पोट आहे थोडक्यात, म्हणजे खालच्या रेषेला टेकता कामा नये याची काळजी घ्यायची आहे. पहा, ख, ख, ख. लक्षात घ्या, चारही अक्षर आपले लिहून झालेली आहेत, त्याच्या स्टेप, त्याचे स्ट्रोक हे पण आपण पाहिलेले आहेत. तुम्ही देखील सेम अशाच पद्धतीने तुमच्या एकरेगी वहीमध्ये सराव करायचा आहे. व्हिडिओमध्ये तुम्हाला मुलं दिसत आहेत पहा लिहिताना, किती सुंदररित्या त्यांचं लेखन चालू आहे हे पण आपल्याला लक्षात येत आहे. अशाच पद्धतीचे सुलेखनाचे पेन तुम्हाला पाहिजे असतील तर दिलेल्या नंबरवर संपर्क करा, पेन आपल्या पत्त्यावर पोहोच होतील.
सुलेखन ही कष्टसाध्य कला आहे. सुंदर हस्ताक्षर शिकण्यासाठी त्याला सातत्यानं सराव आणि योग्य दिशा याची गरज असते. अशा पद्धतीने सराव केला तर तुमच्याही अक्षरामध्ये शंभर टक्के बदल होणार आहे. तुम्हाला सरावासाठी व पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. Thank you.